नमस्कार. कथेचं नाव आहे दहावीची अपूर्वतयारी. लेखन मुकुंद टाकसाळे. रव्या रानडेच्या घरचं बोलवणं असं अवेळी आलेलं पाहून मी आणि माझी सुविद्य पत्नी आश्चर्यचकितच झालो. कमाल आहे, यांची मुलगी यंदा दहावीला आहे. ती नववीला गेल्यापासूनच त्यांनी पाहुण्यांची दारं बंद केली आणि आता तर तिची परीक्षा जवळ आली असताना. जवळ? अहो अकरा मार्चपासून सुरू होते परीक्षा तिची, बायको म्हणाली. त्यांनी का बरं आपल्याला घरी बोलवलं असेल? आता मला तरी काय ठाऊक, पण आपण नुसतं भोजाला शिवून येऊ. तुम्ही नेहमीसारखी गप्पांची बैठक जमू नका. ती रश्मी आहे फटकळ, तुम्हाला थेट बाहेरचा रस्ता दाखवील. बायकोनं अशी भीती घातल्यामुळं मी निघतानाच थोडा नर्वस झालो. मग आम्ही साशंक मनानं आणि धडधडत्या अंतकरणानं रानड्यांच्या बंगल्याच्या प्रवेशद्वाराशी येऊन धडकलो. तर तिथं आमच्या स्वागतासाठी चक्क बँड वाजत होता. बँडवाले क्या करू हाय कुछ कुछ होता है हे वाजवत होते. मी पुन्हा एकदा बंगला रव्या रानडेचाच आहे का याची खात्री करून घेतली. मानसी ही बोर्डात हमखास येऊ शकेल या जातीची मुलगी. तिचा थोरला भाऊ राजू हा केवळ दीड मार्क कमी पडल्यामुळं बोर्डात येता येता राहिला होता. तो अनुभव ध्यानात घेऊन मानसीबाबत रानडे मंडळी दक्षता घेत होती. तसा त्यांचा बंगला मॉडर्न कॉलनीतल्या शांत भागात होता. वाहतुकीचा आवाज शून्य. अभ्यासात अडथळा आलाच तर तो पक्ष्यांच्या किलबिलाटाचा. मानसी नववीला गेल्यापासूनच त्यांनी त्यांचा टी व्ही सुद्धा माळ्यावर टाकून दिला होता. रव्याची आई त्यावेळी कळवळून रश्मीला विनंती करत होती, अगं त्या सचिनचं लग्न दामिनीशी होतं की जुईशी, ते तेवढं पाहू दे ग, मग तुम्ही खुशाल टी व्ही माळ्यावर टाका. पण रश्मीनं सासूबाईंना निक्षून सांगितलं होतं, नो म्हणजे नो. तर अशा हुशार स्कॉलर आणि मुख्य म्हणजे दहावी दक्ष बंगल्याच्या फाटकाशी बँड ठणाणा करत वाजताना पाहून आम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला. आपण आहेर आणायला पाहिजे होता, निदान फुलांचा गुच्छ तरी. म्हातारीची एकसष्टी असणार नक्की, मी ओरडून म्हणालो. रश्मीच्या सासूबाई एक्क्याऐंशी वर्षाच्या आहेत आता, आणि सासूचं हौसेनं करण्याइतकं रश्मीची त्यांच्याशी शक्य नाही. मग आम्ही आत गेलो. रव्या आणि रश्मी यांनी आमचं तोंड भरून स्वागत केलं. आता बाकी कोणी पाहुणे नव्हते. खरं म्हणजे बँड फक्त आमच्या दोघांच्या स्वागतासाठी होता. तर आज आपल्या लग्नाचा वाढदिवस तर नाही ना? मी बायकोच्या कानात कुजबुजलो. ते बँडच्या आवाजात तिला ऐकूच गेलं नाही. बँड कशासाठी? बँड थांबल्यावर सांगतो असं त्यानं खुणेनंच मला सांगितलं. पण बँड काही थांबायलाच तयार नव्हता.